आषाढी वारीसाठी आळंदी येथे राज्यभरातून लाखो भाविक येत असतात आणि श्रद्धेने, भक्तिभावाने पवित्र इंद्रायणी नदीत स्नान करतात. प्रशासनाने याची दखल घेऊन पवित्र इंद्रायणीचे पाणी आणि नदी घाट स्वच्छ ठेवावा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मुख्यमंत्री शिंदे यांनी आज आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी प्रस्थानासाठी आळंदीमध्ये दाखल झाले होते. मुख्यमंत्र्यांच्या हातून माऊलींच्या पालखी सोहळ्याची पूजाविधी संपन्न झाली. त्याचबरोबर ज्ञानोबा माऊलींच्या संजीवन समाधीचे दर्शन घेऊन आळंदी येथून वाहणारी इंद्रायणी गंगा ही प्रदूषित झाली असून त्या इंद्रायणी नदीच्या काठावर जाऊन मुख्यमंत्री यांनी संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी केली.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीला मी वंदन करतो आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या प्रस्थानाला आज या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी समाधानी आनंदाचे दिवस येऊ दे, एवढीच माझी माऊलीच्या चरणी विनंती आहे.
भाई, इंद्रायणी भाई, इंद्रायणीचा जो प्रश्न आहे,
इंद्रायणी नदी इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.